तेवढा जरा फरक पडतो.
काय निवेदन दिलंय? नाव काय, गल्लीचं नाव काय तुमच्या आणि काय निवेदन दिलंय?
आमच्या गल्लीचं नाव झोहरी गल्ली, माझं नाव महेश रामचंद्र उपासे. आम्ही आज निवेदन दिलं आहे की आमच्या गल्लीतल्या नाली आणि रस्त्याचं व्यवस्था नाही आणि आमच्या गल्लीमध्ये वारंवार ते डुकरांचा वावर वाढलेला आहे आणि नालीचे रस्त्याचं काम नसल्यामुळं नालीतलं पाणी रस्त्यावर येऊन दुर्गंधी वाढत आहे. लहान लहान लेकरांना त्याचा म्हणजे आजार व्हायला लागल्यात, वाढायला लागल्यात. त्याच्यामुळं आम्ही आज निवेदन दिलं की लवकर लवकर नालीचं काम करण्यात यावं म्हणून.
तुमची मागणी पूर्ण झाल्यानंतर काय करणार?
आमची मागणी पूर्ण न झाल्यास आम्ही इथं लिहिलं आहे की आम्ही उपोषण किंवा इथे नगरपालिकेच्या समोर ठिय्या आंदोलन करणारे आम्ही अर्जामध्ये हे दिलेलं आहे त्यांना.
तुमच्या परिसरातील नालाची स्वच्छता किती दिवस झाली नाही आणि घंटागाडी रोज येते का?
नाही नाही नाही, होतच नाही लवकर. आणि आम्ही फोन केला तरच घंटागाडी त्या दिवशी एक तेवढाच पुरता यायची.
आणि नाली स्वच्छता किती दिवस झाली नाही?
नाली बी काय नाही, तिथं पाणी जिरायला लागलं सगळं.
तुम्ही निवेदनात उल्लेख केलाय अनेक वर्ष झालं की ना स्वच्छता झाली नाही म्हणून, म्हणजे किती महिने झाले, किती?
हां हां, स्वच्छतेचं नाही, नालीचं नाही म्हणून सांगितलं आम्ही.
हां,
हां, त्यांनी आणि नाली काढणारे मध्ये आमचा फावडा घुसतच नाही मध्ये त्याच्यात, असा विषय आहे.
काढायला आली काढते ती, हिथलं काढते ती, एकदा तिथलं काढते ती, काढत नाही ती, काढलं तर न्यायला येत नाही ती टायमाला.
ते माझा फावडाच घुसत नाही म्हणजे आम्ही काय करावं नाली.
ओके. आहे. नाव सांगा.
मी शिला हनुमंत माने, मी झोरे गल्लीतूनही आहे.
हां,
एक तर नाली काढायला येत नाही ती, आला तर ती टायमाला भरून घेऊन जात नाही ती. मग काय करायचं? एक तर पाणीही होत नाही, नाली सगळी व्यवस्था नाही, कोणतं काही होत नाही, काय करायचं?
सगळ्या नाल्या बुजण्यात गेलेल्या आहेत.
सगळ्या नाल्या बुजलेल्या त्या.
पाणी रोज येते?
हा,
पाणी रोज येते का प्यायचं पाणी?
रोज येत नाही, आज 8 दिवसाला यायले.
प्यायचं पाणी रोज येत नाही, कधी आलं तर 5 दिवसाला येत आहे, कधी 7 दिवसाला येत आहे, कधी 8 दिवसाला येत आहे. पाणी काय येत नाही आम्ही,
पाण्याची काय एवढी व्यवस्था नाही.
ती बी अर्धा एक तास सोडल्याने सोडते.
पाण्याची बी व्यवस्था नाही ती नाही, नाली काढायला येत नाही, कधी घंटा गाडी आमच्या गल्लीत येत नाही. हा.
राजेंद्र सावंत.
हां,
आमच्या इथं नालीची फार घाण व्हायला लागलेली आहे आणि लहान लहान लेकरं आहेत आमच्या गल्लीमध्ये. पाणी 8 दिवसाला एकदा यायला लागले, ती बी अर्धा एक तासच सोडतंय आणि सगळी घाण आहे घरामध्ये. पाऊस पडला तर सगळं असं पाणी येत आहे आमच्या घरामध्ये, दारात घाण, रोडवर घाण. सरळ 2-1.5 2 वर्ष झालं असं नाली काढायला पण आलेलं नाही. तिथं येऊन बघावं, आमच्या गल्लीमध्ये सगळं घाण आहे, काढायलाच येत नाहीत नाल्या.
ओके. हां, बोला.
संगीता यमपुरे दिलीप.
हां.
आमच्या नाल्याकडे काय सुई नाही, काय नाही. नाल्याचं पाणी सगळं अडवलेलं आहे, सगळं नाल्याचं पाणी घरात येतं आणि पाऊस पडला की सगळं घरानं पाणी सुरायला आहे, अजिबात पाणी जात नाही. सगळं बदबद आळ्या पाणी घरानं पाणी यायला लागलं.
कशाचं पाणी करत आहे?
हे पावसाचं पाणी, नालीचं पाणीच पावसाचं पाणी येतं, काय सुद्धा सोयी नाही.
नाली.
चौकट नाल्या झाल्या पण आमच्या रोडला नाले नाहीत गलीत.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.